नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल Maha Career Manchमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी airport authority of indiaची जाहिरात घेऊन आलेलो आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. एकूण पदे किती आहेत, पगार किती आहे, अर्ज प्रक्रिया कशी असणार, अर्ज शुल्क किती आहे आणि सिलेक्शन कसं होणार आहे. तर ही एक ऑल ओव्हर इंडियाची जाहिरात आहे, ज्यात की टू सेवन्टी फोर पदे आहेत टोटल. तर आपण पूर्ण डिटेल्स बघणार. चला तर मग सुरू करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला शैक्षणिक पात्रता सांगतोय. तीन पोस्टसाठी जाहिरात आहे ही. एक आहे चीफ इन्स्ट्रक्टर, नंतर इन्स्ट्रक्टर आणि सिक्युरिटी स्क्रीनर. तर वरचे जे दोन पोस्ट आहेत, चीफ इन्स्ट्रक्टर आणि इन्स्ट्रक्टर, याच्यासाठी एक्सपिरियन्स त्यांना अराउंड पंधरा ते वीस वर्ष लागणार आहे. तर त्या दोनसाठी तर स्पेसिफिक एक आणि दोनच जागा आहेत. बट जे थर्ड पद आहे, जे की सिक्युरिटी स्क्रीनर आहे, त्याच्यासाठी कुठलीही शाखेतली पदवीधर चालते आणि पूर्णपणे फ्रेशर आहे, याला कुठलाही एक्सपिरियन्स तुम्हाला मागितलेला नाही आहे. तर ही खूप चांगली संधी आहे. जर का तुम्ही फ्रेशर्स असणार आणि तुम्ही जर नोकरी शोधत असणार तर ही एक तुमच्यासाठी खूप चांगली संधी आहे. कारण की टोटल दोनशे चौऱ्याहत्तर जागा आहेत आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये आहेत. आणि जर का तुम्ही महाराष्ट्रात जवळ बघत असाल तर गोवामध्ये सुद्धा याची जागा आहेत. तर खूप चांगली संधी आली आहे, जे की फ्रेशर्स बघत आहेत जॉबसाठी त्यांच्यासाठी. नंतर आपण बघणार आहे की सादर करण्याचे म्हणजे अर्ज कधीपर्यंत सादर करायचा आहे. तर अर्ज सादर करायचा आहे दहा डिसेंबरपर्यंत, पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. इथं मी तुम्हाला वेबसाईट पण दिलेली आहे आणि सेम मी तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे, तिथं जाऊन तुम्ही हा अर्ज सादर करू शकता. बाकी कुठलेही मीडियम जसे की स्पीड पोस्ट, नोंदणीकृत पोस्ट, साधा पोस्ट किंवा कुरिअरद्वारे कुठलाही फॉर्म जर तुम्ही सबमिट केला तर तो स्वीकारला जाणार नाही, असे त्यांनी स्पष्टपणे त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये दिलेलं आहे. तर कृपया करून फक्त ऑनलाईन पद्धतीनेच फॉर्म भरावा. आणि नंतर एकदा तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला की जे पुढ पुढच्या गोष्टी आहेत की इंटरव्ह्यू कधी होणार, काय होणार, हे सगळं तुम्हाला तुमच्या ईमेल I डीवरती ती संस्था कळवणार. जसे तुम्ही बघू शकता की नोकरीचे ठिकाण हे पूर्णपणे इंडियामध्ये दिलेलं आहे. आणि अर्ज शुल्क आपण बघूया आता की ओबीसीसाठी जर सेवन फिफ्टी रुपीज आहे, एस सी एस टी किंवा ई डब्ल्यू एस आणि महिला उमेदवार असेल तर फक्त शंभर रुपये शुल्क आहे आणि शुल्क भरण्याची पद्धत पूर्णपणे ऑनलाईन आहे. तर आता आपण बघणार की पगार किती आहे. तर सिक्युरिटी स्क्रीनर फ्रेशर्ससाठी पगार हा पहिल्या वर्षात म्हणजे तीस वर्ष स्टेबलाइज म्हणजे प्रत्येक महिन्याला तुम्हाला तीस हजार भेटतील. दुसऱ्या वर्षाला दोन हजार वाढून म्हणजे बत्तीस हजार भेटतील, तिसऱ्या वर्षाला चौतीस हजार भेटतील. तसे तीन वर्षासाठी हा जॉब आहे आणि त्यांनी इथं पेमेंट पण दिलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इतर सुविधासुद्धा भेटतील. जर का तुम्हाला कुठं प्रवास करायचा असेल तर तुम्हाला थ्री टियर ए सीपर्यंत तुम्हाला भत्ता देण्यात येणार. पुन्हा तुम्हाला अठरा वार्षिक रजा देण्यात येत आहेत, बारा अर्धवेतन रजा देण्यात येत आहेत, नऊ आकस्मिक रजा देण्यात येत आहे आणि दोन पर्यायी सुट्टीसुद्धा देण्यात येत आहे. म्हणजे पूर्णपणे जे गव्हर्नमेंटचे सुट्टी असतात ते तुम्हाला इथे लागू राहणार. तर ही एक खूप चांगली संधी आहे जर का तुम्ही जॉबच्या शोधात असाल तर.
तर मित्रांनो, ही तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत त्याला शेअर करा. धन्यवाद.